नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर करणार आहे. हा अनुभव ऐकून खरंच तुमच्या अंगावरती शहारे आल्याशिवाय राहणार नाहीत. स्वामी नेहमी म्हणतात, ज्योती अखंड उजळतात, आयुष्यात चांगली माणसं नकळत घडतात. तोडणं आणि टाळणं हा क्षणाचा खेळ असतो, मात्र जोडणं आणि जोडून ठेवणं हा संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. दुसरा काय करतो हे पाहून आपण काय करायचं ते ठरवू नका. स्वतःला काय करायचं आहे ते ठरवा आणि तेच करा. परिस्थिती चांगली आहे की वाईट हे आपल्या मानण्यावर असते. जे हाती आहे ते सुद्धा नसते तर काय झाले असते हा प्रश्न एकदा स्वतःला विचारून पहा. बघा, खरंच मांसाहार जर केला तर आपण स्वामी मार्गात येऊ शकतो का? आणि मांसाहार केल्याने आपण म्हणजे स्वामी आपल्याला पावतात का? पण स्वामी आपल्याला दर्शन देतील नाही देतील हा स्वामींचा प्रश्न आहे. पण आपण जर मनापासून स्वामींची सेवा केली तर स्वामींना फक्त खरा भक्त किंवा मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवणारा भक्त प्रिय आहे. तुम्ही मांसाहार करता नाही करता त्याच्याशी स्वामींना काही घेणं देणं नाहीये. वाटलं तर स्वामींना वाटतं की बाबा ह्या भक्ताकडून आपला मांसाहार बंद करायचा आहे, तर स्वामी त्याच्याकडून बंद करून घेतात. भले तो किती खाणारा असू द्या, काही त्याची पापं झालेली असू द्या, पण स्वामींची जर इच्छा असेल ना तर याचं बंद करायचं सगळं, तर त्याचं खाणं पिणं तो पूर्ण शुद्ध शाकाहारीच होऊन जातो. आणि जर स्वामींची इच्छा असेल की आपण खाल्लेलं हे चालतं, एखाद्या भक्ताने खाल्लेलं चालतं, तर आपण काही केल्याविना बंद नाही करू शकत किंवा आपण त्याच्यावरती कंट्रोल, खाण्यावरती कंट्रोल नाही ठेवू शकत. असाच काही या दादांचा एक अनुभव आहे. ते तर कोळी समाजाचं सगळं गाव होतं, तिथे सतत मच्छीमार, खाणं आणि विकणं हाच व्यवसाय चालायचा. पण त्यांना असं वाटायचं की आपल्या गावामध्ये जर स्वामींचं केंद्र मी चालू केलं किंवा जर असं स्वामींबद्दल लोकांना सांगितलं तर हे शक्य आहे का? कारण स्वामींची सेवा करायला शुद्ध शाकाहारी माणूसच लागतो असं नाहीये, पण रोज विकणं आणि खाणं म्हणल्याने स्वामींची सेवा होणारच नाही, तर कसं बरं? तर असाच काही या दादांचा अनुभव आहे. खरंच तो अनुभव ऐकून तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया. तर चला मग आजच्या व्हिडिओला, आजच्या अनुभवाला आपण सुरुवात करूया. तर आजचा अनुभव असा आहे, सगळ्यांना वाटतं आता एखाद्या स्वामींपर्यंत कोण पोहोचतो, ज्याचे दुःख असतात, काही अडचणी असतात, तेव्हाच आपण स्वामींच्या सेवेपर्यंत किंवा स्वामींपर्यंत, कुठल्याही देवापर्यंत पोहोचतो. पण जर आपल्याला त्याचं म्हणजे देवाचं काही महत्त्वच वाटत नसेल किंवा आपल्यावरती असं वाटतं की आपल्यावर दुःख आलेले, मग आपण का स्वामींची सेवा करावी? पण तसं नाही आहे. स्वामींची सेवा करायला सुद्धा खूप भाग्य लागतं. आणि स्वामी जरी इच्छा आपली जरी इच्छा असली की नाही आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे, पण करून घेणारे आपले स्वामी समर्थ नायक, स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायकच आहेत. कारण आपण कोणी ना आहोत, आपण कोणीच नाही आहोत, आपण फक्त एक माध्यम आहोत, पण करून घेणारे सर्व आहेत. म्हणजे करून घेणारे फक्त आणि फक्त आपले स्वामी समर्थ महाराजच आहेत. तर दादा सांगतात की मी स्वतः स्वामी सेवेत म्हणजे श्री स्वामी समर्थ सेवा कार्यामुळे कोळी बांधवांना एक म्हणजे जे काही कोळी लोक होते त्यांना हा अनुभव आलेला आहे. तर दादा सांगतात की आर्तपीडित दुःखितांचे प्रश्न सेवेच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलींच्या शुभाशीर्वादाने सोडविले जातात. हे श्री स्वामी समर्थ सेवा कार्यातील महत्त्वाचे नियोजन. स्वतःचे व्यक्तिगत प्रश्न सुटल्यानंतर आपण उद्धरुनी उद्धरी जागा ही या मार्गाची शिकवण व खऱ्या अर्थाने गुरुदक्षिणा होय. माझे स्वतःचे अनेक प्रश्न सुटलेत. दादा सांगतात, माझ्या स्वतःचे अनेक प्रश्न सुटलेत. मनात विचार आला, आपल्या गावात श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र जर सुरू केले तर किती बरे होईल. म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींकडे विनंती केली व मनातील भीतीही व्यक्त केली की आमचे हे गाव कोळी बांधवांचे आहे, व्यवसाय मूळचाच मच्छीमारीचा, त्यामुळे मासे खाणं व विकणं हाच आमचा नित्यक्रम होता. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गात तर मांसाहार वर्ज्य तर कसे करायचे बरं? तर त्यावर परमपूज्य गुरुमाऊलींनी स्मित हास्य केले आणि मला विचारले, आपण स्वतः खाता काय? त्यावेळेस मी सत्य सांगितले, माऊली पूर्वी मी खात होतो, परंतु माझे सर्वच प्रश्न या मार्गाने सुटले, त्यामुळे मी मांसाहार करणं स्वतःहूनच सोडून दिलं. तर बघा, स्वतःहूनच सोडून दिलेलं आहे, स्वतःहून सोडून दिलेलं आहे. तर स्वतःहून मी वर्ज्य केलेलंही आहे व आज मी पूर्णतः शुद्ध शाकाहारी आहे. परंतु हा माझा व्यक्तिगत निर्णय होता, पण संपूर्ण गावाची जबाबदारी मी कशी घेऊ दादा? परमपूज्य गुरुमाऊलींनी आशीर्वादाचे श्रीफळ दिले व सांगितले, जबाबदारी आम्ही घेतो, कामाला लागा आणि वर्षानंतर भेटायला या. त्यानंतर आम्ही आमच्या गावात साप्ताहिक सेवा केंद्रास प्रारंभ केला. आज खरोखरच आनंद वाटतो. स्वामींनी अशक्य प्राय गोष्ट शक्य केली. गावातील जवळजवळ 70% भाविक केंद्रात येतात, त्यांचे प्रश्न सुटतात. त्यांनी मांसाहार तर वर्ज्य केलाच, सोबत मच्छीमारीचा व्यवसाय सुद्धा बंद केला. हे सामाजिक परिवर्तन केवळ फक्त आणि फक्त परमपूज्य गुरुमाऊलींमुळे शक्य झाले.
बघा, खरंच हा अनुभव म्हणजे सांगायला तुम्हाला छोटासा वाटेल, पण ह्या अनुभवातून लाखो सेवेकरी घडतील इतका दिव्य अनुभव आहे. कारण तुम्हाला माहिती, प्रत्येकाच्या मनामध्ये शंका असते की आम्ही म्हणजे मी मांसाहार करतो किंवा आमच्या घरचे मांसाहार करतात, मग आम्हाला स्वामी सेवा करता येईल का आणि स्वामी आम्हाला अनुभव देतील का? त्यांच्यासाठी खरंच खूप मोठा हा एक दिव्य अनुभव आहे. ह्या दादांनी अख्खं गाव शुद्ध शाकाहारी बनून अक्षरशः त्यांचे जे काही मच्छीमारीचे व्यवसाय होते ते सुद्धा त्यांनी मनानेच बंद केले, त्या लोकांनी मनानेच बंद केले. कारण त्यांचे प्रश्न जेव्हा ते स्वामी सेवेत आले तेव्हा त्यांचे प्रश्न आपोआप सुटायला लागले. आणि कुठल्याही भक्ताला, कुठल्याही व्यक्तीला जर आपले अडचणी, आपले प्रश्न जर सुटत असतील तर त्याच्यासाठी त्याग करायला काहीच हरकत नाही, असं म्हणून काही लोकंसुद्धा खाण्याचा किंवा मांसाहारचा त्याग करतात. पण खरंच परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात, म्हणजे सेवेकरी जर व्हायचं असेल तर आपण शुद्ध शाकाहारीच राहिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण परस्त्रीकडे वाईट नजरेने कधी बघितलं नाही पाहिजे. दुःखितांना, जे काही दुःखित आहेत, अडचणीत आहेत, त्यांना मदत केली पाहिजे. अशाच माणसाला आपण सेवेकरी म्हणू शकतो. किंवा स्वतःला सेवेकरी म्हणून घेणं ही काही खूप मोठी पदवी नाही आहे किंवा खूप मोठा असा मान सन्मान नाही आहे. सेवेकरी होण्यासाठी सुद्धा त्या पात्रतेचं असावं लागतं आणि त्या पात्रतेचे गुण आपण स्वतःहून अंगीकारले पाहिजेत. रोज तेवढी स्वामींची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. क्रमशः 3 स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचे 3-3 अध्याय झाले पाहिजेत. 11 माळी जप झाला पाहिजे. आणि खरंच बाकीचे सुद्धा जे काही चांगले नियम आहेत, मी तुम्हाला जसं सांगितलं की परस्त्रीकडे तुम्ही वाईट नजरेने बघू नका, शुद्ध शाकाहारी बना. जे दुःखित आहेत, अडचणीत आहेत त्यांना तुम्ही स्वामी सेवेचा मार्ग सांगा, जास्तीत जास्त सेवेकरी घडवा. ह्या गोष्टी जर तुमच्या अंगी असतील आणि तुमच्यामध्ये असतील तर तुम्ही स्वतःला सेवेकरी समजावा. तर खरंच सेवेकरी होणं खूप सोपं असतं, पण त्या सेवेमध्ये टिकून राहणं खूप अवघड आहे. या दादांना सुद्धा खरंच खूप मोठा अनुभव आला. त्यांनी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींवर विश्वास ठेवून त्यांनी जसं सांगितलं तसं केलं आणि खरंच त्यांना एक वर्षभरामध्ये खूप छान अशी प्रचिती आली. आणि खरंच त्यांनी इतके मनापासून आभार मानले की, आणि खरंच खूप आभार मानण्याचीच ही गोष्ट आहे आणि बाब आहे की आपण एखाद्या व्यक्तीला सांगतो तेव्हा ती व्यक्ती सुधरत नाही, पण जेव्हा आपण सद्गुरूंकडे जातो, त्यांच्याकडून काहीतरी सेवा घेतो, त्यांचं आपल्याला मार्गदर्शन मिळतं, तेव्हा त्यातून आपले बरेच प्रश्न सुटतात.
जर कोणी दिंडोरीला गेलं नसेल, परमपूज्य गुरुमाऊलींना भेटलं नसेल, तर एकदा तरी तुमच्या जर काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की परमपूज्य गुरुमाऊलींचं दर्शन घ्यायला दिंडोरी येथे जा. तुमच्या असंख्य प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळून जातील. तुम्ही त्यांच्यासमोर प्रश्न नाही मांडला तरी तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळून जातं आणि तिथून आल्याच्या नंतर तुमचे सगळे प्रश्न मार्गी लागायला लागतात. बघा, तुम्ही हळूहळू हे सगळं करायला लागा, नक्कीच तुमचे प्रश्न हळूहळू कमी व्हायला लागतात. म्हणजे आता ज्यांच्या घरामध्ये मांसाहार करतात आणि त्यांना असं वाटतं की आपण स्वामी सेवा करावी का, तर त्यांनी बिनधास्त स्वामी सेवा करावी. मी तर स्पष्टपणे सांगेल की त्यांनी स्वामी सेवा करावी. पण हां, ज्या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा आहे त्या दिवशी तुम्ही स्वामी सेवा करू नका. आणि म्हणजे आता समजा तुम्हाला माहिती असतं की आपल्या घरामध्ये आता पर्व होणार आहे, बुधवारी होणार आहे, शुक्रवारी होणार आहे, तर त्या दिवशी तुम्ही कुठल्याच ग्रंथाला हात लावू नका, कुठलीच स्वामी सेवा करू नका. आणि ज्या दिवशी तुम्ही न खाणार नसाल त्या दिवशी बिनधास्तपणे तुम्ही स्वामी सेवा करा. कारण स्वामी असं कधीच म्हणत नाहीत की तुम्ही पूर्ण शुद्ध शाकाहारी बनूनच माझी सेवा करा, तासनतास माझ्यासमोर बसा मगच मी तुम्हाला पावेल, असं नाही. तुम्ही किती मनातून स्वामींची सेवा करता, स्वामींना किती मानता आणि तुमच्या मनामध्ये स्वामींविषयी किती श्रद्धा आणि विश्वास आहे, दुःखितांना तुम्ही किती मदत करता, हे स्वामींना तुमचं सगळं मन, अंतर्बाह्य जे मन आहे ते स्वामी जाणत असतात. त्यामुळे तुम्ही कितीही दिखावा केला, कितीही दिखाव्याचा म्हणजे प्रयत्न केला तरीसुद्धा त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण तुमचं प्रत्येक मन ना मन, अंतर्बाह्य मन जे आहे ते सगळं स्वामी जाणत असतात. आणि खरंच आपण जर स्वामींना शरण गेलो, आपल्याकडून भले आधी तुम्ही कितीही पापं केलेली असू द्या, कितीही तुमच्या हातून म्हणजे पापं झालेली असू द्या, काही वाईट कर्म झालेली असू द्या. आता मांस खाणं हा एक पापच म्हणावं लागेल की आपण जीव तोडून खात होतो, तो प्राण्यांचा एक प्रकारचा जीवच आहे. पण तरीसुद्धा ते सोडून देऊन आपण जर चांगल्या कर्माला लागलो तर नक्कीच स्वामी आपल्याला पावल्याशिवाय राहणार नाहीत आणि त्यातून आपल्याला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाहीत. तुमचंच भलं आहे. तुमचे जर प्रश्न, तुम्ही सध्या दुःखित आहात, अडचणीत आहात, खूप समस्या आहे, त्यातून काहीच मार्ग मिळत नाही, पण तीच जर तुम्ही स्वामींच्या सेवेत आलात, तिथे एखादं स्वामींचं केंद्र उभं राहिलं आणि त्या केंद्रात जाऊन तुम्ही जर प्रश्न मांडला आणि तो प्रश्न तुमचा मार्गी लागला, तुमच्या अडचणी दूर झाल्या, खरंच ते त्यात तुमचा फायदा आहे. तर त्याच्यासाठी मला वाटतं की तेवढी एक गोष्ट जरी तुम्ही त्याग केली, तुमचे जर असंख्य प्रश्न असेल तर त्या असंख्य प्रश्नांसाठी जर तुम्ही एका गोष्टीचा त्याग करत असाल मांसाहाराचा, तर ती खूप मोठी गोष्ट नाही आहे. तर बरेच लोकांना प्रश्न पडलेला असतो, मला बरेच कमेंट्स येतात की ताई तुम्ही स्वामी सेवा सांगता, पण स्वामी सेवेमध्ये तुम्हाला म्हणजे आम्ही स्वामी सेवा करतो पण ती करूनही ती स्वामींपर्यंत म्हणजे घरात मांसाहार होतो मग ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचते का? ज्याला स्वामी सेवा करायची आहे त्यांनी नाही खाल्लं तरी चालतं. तुम्ही बाकीच्या व्यक्तींना रोखू शकत नाहीत, त्यांचं काय करायचं ते स्वामी महाराज बघून घेतात. फक्त त्यांच्यावरती विश्वास ठेवा आणि स्वामींची सेवा करा, नक्कीच तुम्हाला त्याच्यातून अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर ह्या दादांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.